हॅलो हॅलो, नमस्कार, सुस्वागतम. गणेशोत्सवानिमित्त युवा गणेश मित्र मंडळ निवे, निव्याचा राजा यांनी आम्हा ओंकार प्रासादिक भजन मंडळाला आमंत्रित करून भजन रूपी सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली आहे. मी बुवा नयन सावंत माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचे सर्वप्रथम आभार मानतोय. त्याचप्रमाणे आम्हाला भजनासाठी संपर्क असणारे सन्माननीय श्री भार्गव गावणकर तसेच मंडळातील सर्व सदस्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. मला भजनाला पखवाज करतायत गौरव सावंत, त्याचप्रमाणे साऊंड ऑपरेटर योगेश सावंत आणि माझे सर्व सहकारी मंडळी यांचेही माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. विघ्नहर्ता श्री गणरायाला वंदन करून माझी ग्रामदेवता आई वाघजाई माते चरणी नतमस्तक होऊन, कुलस्वामिनी भैरी भवानी माते चरणी नतमस्तक होऊन, माझे गुरुवर्य बुवा श्री संतोष शितकर यांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन, इथे या परिसरातील सर्व कलाकार मंडळांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. ओम नमोजी गणेश्वरा.
ओम नमो
14 विद्येच्या सागरा,
14 विद्येच्या सागरा,
बुद्धिदायका लंबोदरा,
बुद्धिदायका लंबोदरा,
शुभंकरा मोरया,
शुभंकरा मोरया, शुभंकरा मोरया.
मूळ माया प्रणवरूपिणी,
मूळ माया प्रणवरूपिणी,
शिवशक्ती दे नारायणी,
शिवशक्ती दे नारायणी,
जननी तवती जगत स्वामिनी,
जननी तवती जगत स्वामिनी,
चिंतामणी मोरया,
मोरया, चिंतामणी मोरया.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
हरि अवतार पुरुषोत्तमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
अवतार तो सर्वोत्तमा.
अवतार तो सर्वोत्तमा.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया, गणेश नामा मोरया, गणेश नामा मोरया.
ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गणपती गजानन ग्रामदेवताई वाघजाई कुलस्वामिनी भैरी भवानी श्रीदेव सोमेश्वर बजरंग
हरी जय जय रघुवीर.
हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी. सुप्रसिद्ध भजन सम्राट गुरुवर्य श्री संतोष शितकर.